Crowded or expensive. But here are five places.
I'm trying the
I bet you're thinking where to travel next. But it's too expensive. Imagine a round trip.
16 जुलै रोजी माणगाव तालुक्यातील असलेल्या kumbhe waterfall या ठिकाणी मुंबईहून फिरण्यासाठी आलेली एक 27 वर्षाची तरुणी सेल्फीच्या नादामध्ये जवळपास 350 फूट खोल दरीमध्ये पडली. घटनेची माहिती मिळताच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था घटनास्थळी जाऊन रेस्क्यू ऑपरेशन सुरू केला. यामध्ये साधारण 3 तास पूर्ण रेस्क्यू ऑपरेशनसाठी गेले. त्या मुलीला पहिले आपण स्ट्रेचरच्या सहाय्याने जवळपास 100 मीटर वरती आणलं. त्यानंतर स्ट्रेचरच्या सहाय्याने आणि सेफ्टी रोपच्या सहाय्याने तिला बाहेर काढण्यामध्ये आपल्याला यश आलं. पण दुर्दैवाने त्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
तो फोल्डेबल स्ट्रेचर रेडी ठेव. हे मी ट्राय करतो, काही दिसतंय का? हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे आपण दिसतोय समोर.
हा तेच, हा समोर जात. Yes yes yes. पुढे ये. हे इथे बघ, हा पॉइंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉइंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक 100-150 हे फूट खाली इकडची दरी आहे व्हॅली या साईडची.
आदेश, प्रयाग,
सागर, मुवमेंट आहे का?
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे, आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे Stretcher, stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side. कालची कुंभे येथील घटना अतिशय दुर्दैवी होती. आम्ही सगळ्यांनी त्या मुलीला दरीतून बाहेर काढण्याचे शक्य तितके सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु शेवटास त्या मुलीचे प्राण वाचू शकले नाही. कालच्या या घटनेवरून मला महाराष्ट्रातल्या तरुणांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे या सोशल मीडिया आणि रील्सच्या नादात आपण पावसाळी पर्यटनाच्या नावे जे काही जीव घेणे खेळ करत आहात, आपल्या जीवाशी आपण जे काही खेळ करत आहात, एकानी रील बनवली, ती त्यांनी समाज माध्यमांवर प्रसारित केली, तर ती रील पाहून आपण देखील त्यांनी जो काही जीवघेणा खेळ केलेला आहे, त्याच्या स्वतःच्या जीवाशी जो काही खेळ केलेला आहे, तसंच आपण आपल्या जीवाशी देखील खेळ करून तसाच व्हिडिओ, तसेच फोटो काढायला आपण तिथपर्यंत पोहोचतोय. आपण काय करतोय हे आपल्या तरुणांना कळलं पाहिजे की आपण आपल्या जीवाशी खेळून इतका तो कुंभ्याचा जो परिसर आहे, ज्याला रिस्की पॉइंट असं नाव दिलेलं आहे, आपल्या जीवाशी खेळून पोरं तिथपर्यंत पोहोचत आहेत. तिथे जाऊन अगदी काहीही प्रकार चाललेले आहेत. मागे तर 15-16 जणांनी मिळून तिथे जाऊन वाढदिवसाचा केक कापला होता. तिथून थोडा जरी पाय सरकला तरी आता काल जशी घटना घडली तशीच घटना खाली 100-150 ते 300 फूट खोल दरी आहे, तिथून वाचणे अगदी अशक्य आहे. तर मुलांनी एकाचं पाहून दुसरा, दुसऱ्याचं पाहून तिसरं, सोशल मीडियावर सध्या दुसरं काही चाललेलं नसून एकानी रील बनवले तर त्यांनी बनवलेली रील, तशीच पोज, तसेच फोटो, तसेच व्हिडिओ आणि त्या रीलला तसेच गाणं, हे सगळं आपण करत आहोत. तर आपण आपल्या जीवाशी जो काही खेळ करत आहोत तो खेळ करू नये तरुणांनी. तरुण वर्गांनी निसर्गात फिरायला यावं, निसर्गाचा आनंद घ्यावा, परंतु आपल्या जीवाशी असा खेळ करू नये. अशा प्रकारचे रील आणि फोटोच्या नादात आपल्या जीवाशी खेळ करू नये, हाच माझा महाराष्ट्रातील तरुणांना संदेश आहे.
Crowded or expensive. But here are five places. I bet you're thinking where to travel next. But it's too expensive. Imagine a round trip.
तो फोल्डेबल स्ट्रेचर रेडी ठेव. हे मी ट्राय करतो, काही दिसतंय का? हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे आपण दिसतोय समोर.
हा ते, हा समोर जात. Yes yes yes, पुढे ये. हे इथे बघ, हा पॉइंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉइंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक 100-150 हे फूट खाली इकडची दरी आहे व्हॅली या साईडची.
आदेश प्रयाग,
सागर, मुवमेंट आहे का? हा, थांब.
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे दे Stretcher, stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side. तू 3 नंबरला आहे.
हा लास्टला येईल, त्याच्या पुढे मी येईल.
हा, हे बघ.
8 mm चे एक रोप.
अरे वरचे कुठे राहिले? अरे वरचे
तुला याच्यात नाही, याच्यात घेतोस का असं इथलं इथं?
एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण
ते ताट थोडा.
काढून खाली टाकलं तरी चालेल.
हे ओके.
हा.
हे असं फुल होईल ते.
क्रॉस चेक कर सगळं. त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. सगळे लॉक आहेत का?
घे इकडे.
झटका नका देऊ, लाईन मध्ये जाऊ द्या. मस्त, व्हेरी गुड. एका लाईन मध्ये पूल होऊ दे. खूप छान. जाऊ द्या, मागची पुढे. फिक्स अँकर नाही माझ्याकडे.
ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं. पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मुमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही.
आलो 2 मिनिटं.
की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं, समजलं? कुंभे येथील घटना अतिशय दुर्दैवी होती. आम्ही सगळ्यांनी त्या मुलीला दरीतून बाहेर काढण्याचे शक्य तितके सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु शेवटास त्या मुलीचे प्राण वाचू शकले नाही. कालच्या या घटनेवरून मला महाराष्ट्रातल्या तरुणांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे या सोशल मीडिया आणि रील्सच्या नादात आपण पावसाळी पर्यटनाच्या नावे जे काही जीव घेणे खेळ करत आहात, आपल्या जीवाशी आपण जे काही खेळ करत आहात, एकानी रील बनवली, ती त्यांनी समाज माध्यमांवर प्रसारित केली, तर ती रील पाहून आपण देखील त्यांनी जो काही जीवघेणा खेळ केलेला आहे, त्याच्या स्वतःच्या जीवाशी जो काही खेळ केलेला आहे, तसंच आपण आपल्या जीवाशी देखील खेळ करून तसाच व्हिडिओ, तसेच फोटो काढायला आपण तिथपर्यंत पोहोचतोय. आपण काय करतोय हे आपल्या तरुणांना कळलं पाहिजे की आपण आपल्या जीवाशी खेळून इतका तो कुंभ्याचा जो परिसर आहे, ज्याला रिस्की पॉइंट असं नाव दिलेलं आहे, आपल्या जीवाशी खेळून पोरं तिथपर्यंत पोहोचत आहेत. तिथे जाऊन अगदी काहीही प्रकार चाललेले आहेत. मागे तर 15-16 जणांनी मिळून तिथे जाऊन वाढदिवसाचा केक कापला होता. तिथून थोडा जरी पाय सरकला तरी आता काल जशी घटना घडली तशीच घटना खाली 100, 150 ते 300 फूट खोल दरी आहे, तिथून वाचणे अगदी अशक्य आहे. तर मुलांनी एकाचं पाहून दुसरा, दुसऱ्याचं पाहून तिसरा, सोशल मीडियावर सध्या दुसरं काही चाललेलं नसून एकानी रील बनवली आहे तर त्यांनी बनवलेली रील, तशीच पोज, तसेच फोटो, तसेच व्हिडिओ आणि त्या रीलला तसेच गाणं हे सगळं आपण करत आहोत, तर आपण आपल्या जीवाशी जो काही खेळ करत आहोत तो खेळ करू नये तरुणांनी. तरुण वर्गांनी निसर्गात फिरायला यावं, निसर्गाचा आनंद घ्यावा, परंतु आपल्या जीवाशी असा खेळ करू नये. अशा प्रकारचे रील आणि फोटोच्या नादात आपल्या जीवाशी खेळ करू नये, हाच माझा महाराष्ट्रातील तरुणांना संदेश आहे. कृपया आता तरी आपण ह्यातून बरेचसे प्रकार घडत आहेत, बऱ्याच ठिकाणी मुलं वाहून जात आहेत, बऱ्याच ठिकाणी मुलं मुली दऱ्यामध्ये पडत आहेत, पाय घसरून पडत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्सिडेंट्स होत आहेत. तर तरुणांनी पर्यटन करत असताना कृपया आपली स्वतःची काळजी घ्यावी. आमच्यासाठी, रेस्क्यू टीम्ससाठी, रेस्क्यू टीम्सची जी काही मुलं होती, आम्ही देखील आमचा जीव धोक्यात घालून तिथे बचाव कार्यासाठी पोहोचतोय आणि नेहमीच बरेचशा रेस्क्यू टीम पोहोचत असतात. त्यांचा देखील जीव धोक्यात घालून तिथपर्यंत पोहोचत असतात की एखाद्याला मदत गरजेची असेल तर त्याला तिथपर्यंत तात्काळ मदत पोहोचावी. परंतु येणाऱ्या पर्यटकांना आणि मुलांना हे समजायला पाहिजे की आपल्यामुळे आपण प्रशासनाला केवढा मोठा ताण आणत, प्रशासनावर केवढा मोठा ताण आणत आहोत आणि आपल्यामुळे अशी काही घटना घडू नये किंवा आपला स्वतःचा जीव धोक्यात येऊ नये, अशा काही घटना आपण आपल्या मार्फत होऊ नये याची पूर्व काळजी घेऊनच आपण पर्यटन करावे. पर्यटकांना, तरुणांना, तरुणींना कळलं पाहिजे की निसर्गात येऊन कशा प्रकारचं पर्यटन करावं. तेथे येऊन हुल्लडबाजी, तेथे येऊन डीजे वाजवतायत, तेथे येऊन रिस्की पॉईंट्स, अशा जसं कुंभ्याचा पॉईंट आहे तशा रिस्की पॉईंटवर जाऊन जम्प्स मारतायत, गोलांट्या उड्या मारतायत, काहीही करतायत रील्सच्या नादासाठी, फोटोसाठी. सगळं का करतोय हे आपण? निसर्गामध्ये येताय तर निसर्ग पाहायला या, निसर्ग ऑब्झर्व करायला या, निसर्गाशी खेळू नका किंवा निसर्गाची चेष्टा करू नका. माझी सर्व तरुण तरुणींना हीच विनंती आहे, निसर्गात या, निसर्गाचा आनंद घ्या, परंतु आपला जीव सांभाळून आणि निसर्गाशी कुठल्याही प्रकारचा खेळ न खेळून. आपल्याला एखाद्या गोष्टीची माहीत नसेल तर तिथल्या स्थानिक लोकांकडून माहिती करून घ्या. उगाच नुसत्या रील्स बघून तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू नका किंवा उगाच कोणीतरी युट्यूबवर व्हिडिओ टाकला आहे की अशा असा रस्ता आहे, इथे ते पोहोचायचं आहे, अशी अशी रिस्की जागा आहे, ते बघून तुम्ही स्वतः तिथे जाण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या सगळ्यांसाठी हे घातक ठरेल. कृपया आपली सगळ्यांनी काळजी घ्यावी, अशीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.